नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? तर स्वागत आहे तुमचं sanick vlogs या आपल्या मराठी youtube चॅनलवर. आज मी तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करणार आहे. आपल्याला रोज तोच तोच चिकन खाऊन कंटाळा आलेला असतो, त्याच्यासाठी मी एक ग्रीन चिकनची आज रेसिपी शेअर करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा रेसिपी कशी बनवते ती. नमस्कार मंडळी, आम्ही बनवत आहोत सकाळ सकाळी तर चहा. मला चहा न खारी खावायची आहे तर चहा बनवत आहोत. बुरसाट इथं अजून दात घसतान. आणि आज मी नवीन एक रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर तुम्ही बघत राहा काय बनवणार आहे मी.
गोठा म्हणजे काल आम्ही चॅम्पियन झालेलो आहोत उलवेला.
आधी तुका जा मग बोला
उलवेल ते चॅम्पियन झालेलो आहोत. काय असली मोठी दहा फुटाची ट्रॉफी घेऊन, दहा फूट मारकते होते हंडा होता, असा मोठा हंडा होता.
होते म्हणजे ट्रॉफी हालत. मीठ आणि दही टाकून तर चिकन आपण मिक्स करून ठेवायचा. अर्धा तास तरी मॅरिनेट झाला पाहिजे. तर की ग्रीन चिकन बनवता का येल्लो चिकन बनवता? पण ग्रीनच चिकन बनवतो, येल्लो चिकन नाही.
ते जराशी पेस्ट लावायला पाहिजे ते असं मला वाटतंय.
थांबा, आता हे आपण मॅरिनेट करून ठेवला याच्या याच्यात. आणि नंतर आहे ना आपल्याला ग्रीन चिकनसाठी जी हिरवी कलरची पेस्ट लागणार आहे ना, ती पण आता बनवून घेऊ. त्यासाठी काय काय लागते ते मी तुम्हाला दाखवते.
त्याच्यात ते लागते एक जोडी पुदिना, तवरा नाही लागत कारण का ते जुरीच घेवायची. या चार पाच दहा बारा मिरच्या,
नाही एकदा आधी काढते मी कधी लागेल त्या नंतर दाखवू. थांबा
लिंबू फिरवताना कोणच्या हो ना. हे लिंबूला डोलं येत, ए डोले डोले लिंबूला डोले, हे काय हे दोन डोले.
बघू, दाखवा काय डोले दाखवा. डोला यांना यांना जरासं काही पटला नाही का यांना तोंड सांगू कसं असतंय. काय
तोंड बघा माझा कसा हसरा आहे.
चार मिरच्या बस होतील ना.
तुझे व्हायचा ते धूरकाराचा इथं
कत्ती दूर करायचं इथं माझ्यावर आहे.
आला.
मिरच्या अद्रक दादांना घेऊया आता आपण,
लसूण दादा कुठे गेले?
लसूण दादांना पण घेऊ आधी अद्रक दादा
ठेपल्याचे ठेपलं ठेवते बाई, ऐसा चालेल कैसा.
ठेवलं ठेव.
तोपर्यंत हा तुम्ही चिकन बघून घ्या. लसूण बघा एक नंबर क्वालिटीचा आहे, कारण का आम्ही चिरण्याच्या बाजारातून घेतलेला, म्हणजे ते वाशीशीच आणतात,
हे असा लसूण आहे ना, काहीच बघू शकता. याला सोलाची तुम्हाला अजिबात जरूरत नाही आहे.
कारण ते कटाळलेले आहे, ते सोलू शकत नाही.
नाही तर सोलाचा काही छोटावाला लसूण आहे, असाच टेस्टी लागतं.
बायका म्हणजे कटले असतात.
माझा लाईट कंप्लीट गेली, वाटण वाटताच आहे ना, लाईट गेली.
आणि आता लाईट पण गेली, आता वाटायचं आहे ना.
असंच असतं कधी पण, मला काय करायचं असलं तर. आपण तशी कोथिंबीर, पुदिना, लसूण, आला, मिरची आणि काजू गोली या सगळ्याचं एक वाटण बनवून घेऊया. आणि आता याच्यान आपण लिंबू पिलूया थोडासा, लिंबूचा रस टाका त्याच्यात थोडा.
आणि बघा गाईज, चटणी वाटलेली आहे.
आणि चटणी इथं वाटण याच्यात थोडीशी दोन आईस क्यूब टाकलेलं, तुम्ही पण टाकून घ्या.
आईस आईसचा क्यूब, लिंबू पिळलेला आहे झणझणीत
ही लिंबूची बी पडली बघ याच्या.
झणझणीत.
बस बस, जास्त नको आंबट.
तर हा पुदिनाची जुडी वीस रुपयाला आमच्याकडे भेटते.
हा काय बोलता?
बायका सांगते तवरच करायचं, बायकांचे पुरं जावायचं नाही,
अजून दोन चमचे टाकू हिरवी चटणी
कारण गारवाचे माग राजाचे पूर्व कधीच जावायचं नसतं, असा नियम आहे.
आणि आता मिक्स करून घेऊया.
मग चांगला मिक्स करू म्हणजे तुम्ही मिक्स करावा असं त्याचा बोलण्याचा एक तात्पर्य उद्देश.
मग इकडं आमच्या आई काय चिरी ना बागर काय मग काय इथं घोया नारबा त्यानं मॅरिनेट करून घेतला आणि त्या विताला आला नाही इकडे यावी green chicken.
नारबा.
तर हे आपण अर्धा तास ठेवूया, झाकून ठेवायचा या.
तर आता बघू शकता तुम्ही, हा ग्रीन आणि गोल्डन चिकन झालेला आहे. तर रेसिपी बदलू शकतो कधी पण.
नाही बदलणार यांचा काय ऐकू नको. चालवून घेते आधी.
चाल रे मैद्या टुनुक टुनुक, चाल रे मैद्या टुनुक टुनुक.
काय झाली सगळे पीठ चालवून घेवायचं बघ, काय बघा निघतंय बघा, असं प्रकार निघतात पिठांशी हे बघा. नाही हो डिश पाहिजे होती. आणि याच्या जोडीला आता आपण थोडा गव्हाचा पीठ पण टाकतो याच्यात, तो पण चालवून घेऊ आता. बस होईल ना हो?
अब हमका काम मालूम, बनाने वाले तो तुम हो, बाद में हम बोलेंगे और बोलेंगे कि नहीं और चाहिए.
तर तुम्ही असं करा, खाली मैदा, परत गहू, परत मैदा, असे तीन लेअर करा.
अशी लेअर नाही करायची रोटी मस्त की
त्याच्यामुळे रोटीला तीन मैदा रेल या होईल.
लेअर येतील लेअर. आई मीठ द्या त्यांच्या.
ठेवू टाकतो.
हम्म रोटी बनवायची असली किंवा नान बनवायची असली तर दही टाकायचं. आंबटपणा असा यावासाठी तर पाण्याशी मळून घेऊया. चिकन तोपर्यंत मॅरिनेट होते तिथपर्यंत मी इथं रोट्या बनवायला घेतल्या म्हणून दाखवते. आणि आता ह्यो इथं असा मलून घेतलाय पीठ, तेलान पण मलून घेतलाय, पाण्यान पण मलून घेतलाय. पोल्यानं जसा करतून तसा करायचा किंवा चपातीचा जसा पीठ मलतून तसा मलाचा. आणि मग याच्यानंतर थोडा तेल टाकून ते पीठ पण आपण असंच ठेवू फुगाला. रोट्या आपल्या हे पण आपण झाकण ठेवूया याच्यावर. पण प्लास्टिकच्या पिशवीत ठेवला होता बेस्ट. बघा कसे उगवले छान छान प्रकारे.
आता त्याला आम्ही काय उलपात बनवू वाटे कुणाला लावला नाही होता.
कुरणान लावायला नेऊ ठेवू का कापू का राहू दे, चल याला ठेवू.
नाही, ठेवू ठेवू. तर आता आपण कांदे कापून घेऊया. बायकोला जरासा रविवारी लावायचा हातभार, नाही तर मग कटकर करेल रातभर. कसा डायलॉग वाटला तुम्हाला कमेंट करा. तर आपण आठवड्याचं सात दिवस जातो कामाला, एक रविवार भेटतंय. आता ती आपण मजा करायची, क्रिकेट विकेट खेळायचा का तर फॅमिलीला टाइम द्यावाचा, कसं करायचं ते मॅनेज आपल्यावर आहे. सकाळचा टाईम फॅमिलीला द्यावाचा, दुपारची मॅच असल्यावर दुपारची जावाचा, मॅच नसल्यावर संध्याकाळची आपल्याला खेळायला जायचं असते. अर्धा दिवस त्यांना, अर्धा दिवस आपल्याला. टेन्शन नाही लेने का लाईफ व्हिडिओ.
तर आता मी इथं मस्तपैकी जरा स्प्राईट, झणझणीत स्प्राईट बनवते. मोजितो का काय खोजितो टाईप. पुदिना आहे म्हणून जरासा पुदिना टाकायचा. त्याला जरासा स्मॅश करायचा, स्मॅश, कारण का तसं जरा रस त्याला लागत. जरा लिंबू पेलिंगा मीठ टाकते जरा. ये इकडं, का आला इथं ये. बघ काय कसं.
ते मी ड्रॅगन फ्रूट कौशिकला चालवलाय, म्हणजे इथंच कापला.
दोन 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 दोन
हे घे,
आणि कौशिकला ए.
द्या मला, द्या मला, द्या मला. चिल्ली फ्लेक्स टाकायचं मी विसरलेलो, चिल्ली फ्लेक्स टाकून घेते. आणि ते कांदा पण मी कापून ठेवलेला आहे. आता आपण चिकन बनवायला सुरुवात. हे मसाला मी घेतलेला आहे स्टार फूल, लवंग, दालचिनी, ही वेलची आणि मिरी, इतकाच घ्यायचा आहे. पान नाही घेतला तरी चालेल. हे खडे मसाला घ्यायचा आहे आपल्याला.
तेल तापण झालाय, तेल तापलाय कडकडीत. तेल आपला कडकडीत तापलाय आणि आपण एक चम्मच साजूक तूप घालू. बटर असला तरी चालेल, माझ्या बटर नाही, मी साजूक तूप घालते. एक नंबर टेस्ट येते तुपाची. त्याच्यानं आपण टाकू खडे मसाले. खडे मसाले आणि जिरा पण टाकते थोडा अंदाजे. आणि सगळे खडे मसाले टाकून घेऊया. खडे मसाले टाकले की आता टाकूया त्याला कांदा बारीक एकदम चिरलेला आहे. कांदा आपल्याला एकदम साफ मळून घ्यायचा आहे, एकदम लिम झाला पाहिजे, एकदम गोल्डन.
इकडं भात ठेवलाय शिजत. हे बघा, जवळजवळ मरत आलेला आहे कांदा, ऑलमोस्ट मेलाय म्हणजे साप. आता आपण तो वाटण केला होता ना, मिरची पुदिना, जो की चिकन मॅरिनेटसाठी टाकला, त्याच्याने मी बहुतेक ठेवला होता यो, तो पण याच्यानं टाकतो म्हणजे तो शिजल थोडासा. काजू, आला, लसूण तो पण वाटण आता मिक्स करून घेऊ आपण. हिरवा वाटण, जरा लसूण असला ना का जरा ते चिकटायला सुरुवात होते, चिकटते. त्याच्यानंतर आपण सगळा मॅरिनेट केलेला चिकन होता तो घालू. एक तास ठेवला तरी चालेल, अर्धा तास ठेवलेला मी, अर्धा तास जास्त झाला असेल. जितका उशीर ठेवू तितकी जास्त टेस्ट. त्याच्यात मसाला नाही टाकायचा असतो, म्हणून मिरचीचा जास्त वापर करायचा, अति पण नाही करायचा, नाहीतर निघेल भूत. परत बरकी सायलीने सांगला तसा बनवला ना, सायलीने बरकी आम्हाला लावली कामाला, अशी बोलशी हो तुम्ही, असं सांगतो मी. नाही आपल्याला आता शिजत ठेवायचं आहे. तर यो वाटणाला जरासा मिक्सरमध्ये आलेला होता ना, त्याच्यात मी पाणी टाकाय तो टाकते. याच्यात पाणी जास्त नाही टाकायचा, जसं सुक्कं सुक्कंच असते. हिरवा चिकन दिसते तो मस्त ग्रीन वा चिकन वा. आता मीठ मग अशी टाकला होता चिकन मॅरिनेटमध्ये, मग आता थोडासा टाकते, नंतर लागल्यास चाखून आपल्याला टाकता येईल. खार नको, एक वेळा आलनी झालेला परवडते, खार नाही परवड, बरोबर आहे ना. आता हे पण पाणी ॲड केलंय मी. हे चिकन आम्ही तिघा जण आहोत, दादूच ये ना मी, तिघांसाठी आमचं हे चिकन आहे, तिघांसाठी.
बस होईल ना पाणी? बस. आता भेटूया डबल नंतर. आपले वाफवून शिजवायचं आहे मग मस्त टेस्ट येईल अजून. आपल्या भाताला उकल आलेला आहे.
कौशिक बघू शकता, मोबाईल बघताय. मोबाईल दिला कारण का खेळ होता मग खेळण्यात गोंती भरली, तो दमतय, सर्दी झालेली आहे ना, खोकत. अर्धा ड्रॅगन फ्रूट कापलेला, त्यांची दोन फक्त राहिल्या, मी दोन खाल्या. बाकी आमचे कौशिक आकर, कौशिक आकर लाल ही बबली दिदी आली, तस्मय दिदी आलेली आहे खेळायला. तस्मय दिदी काय काय बोलता? त्याला एक एक फोड देऊया आपण. घ्या
ए ड्रॅगन फ्रूट खातो काय बबले? हो
बबले, घे एक त्यांशी. बबले घे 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 ग, अग घे ग, अग घे ग.
बबलू का ग डवली. बबलीचा तुरा बघू शकता तुम्ही कसा अँटीना आलेला आहे.
अँटीना हा इकडे अँटीना पारलाय.
यो एक आमचा आमचा अँटीना पडलाय, यो अँटीना वरती आलाय. मला दे केस, ये मला दे.
बबली घे, बबलू घे, हा घे, खा खा. तसाच आहे तो, नरम नरम गोर गोर.
असू दे माझं इकडे काय झाले तुझं येत नाही बोलते केस. मला येच केस पाहिजे तो. ये ये पाहिजे, ये ये पाहिजे, यो यो कापत्यात कैची कचा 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 कचा.
कापायचं कापा. बबली, बबली नाही गोविंदा करशील बबली, खा ते लोलू नको.
पत्र उठवतो कॅमेरा तुम्ही मारता त्यांच्यावर मारा.
हा हा नको देऊ त्याला.
काय बोलली बाई?
बघ बबली दीदी कशी देतय. हा कर हा. ए यो जीभ बघ कशी.
इथं आपल्या चिकनला झणझणीत उकल आलेला आहे. वाफूचा पाणी मी काढलाय, चिकनला उकली बघा मस्त आलेली आहे. शिजू दे अजून पंधरा मिनिटं शिजू दे. शिजलाय का बघूया आपण green chicken. गोली हा गरम आहे. शिजलाय शिजलाय चिकन आपला शिजलेला आहे छान प्रकारे. वास येते ना गोलू मस्त. गोलू आलाय आमचा इथं बघायला, बघा गोलू आलाय बघायला. मस्त वास येते ना गोलू. गोलूने चांगला म्हणजे येते वास मस्त. जेवायला ये मग आमची गोलू आज. का आलो बाव काय खात? असाच ठेवते मी हो, लय भारी झालाय. हम्म यमी यमी, एक नंबर झालाय. थोडासा मीठ टाकासा वाटते मला, मी थोडा मीठ टाकते त्याच्यात. मीठच आपला नॉर्मल थोडासा मीठ टाकते.
आपला green chicken पण इथं रेडी झाले. आता आपण घेऊ रोटी बनवायला. बघू शकता चिकन खरडा पण बोलू शकतो, पाहिजे त्या बोलू शकतो, नुसता चिकन पण बोलू शकतो. भात पण इकडे शिजलाय आपला, चिकन पण झालं. आता आपण बनवूया. गॅस केला बंद आणि करते आता मी रोट्या. पण करते रोट्या रोट्या रोट्या. इथे सगळे गोल करून घेतलं आणि त्याला असं तेल लावलं, इथे जास्त तेल लागलं. नानकडवर की बनवतोस का काय, कोथिंबीर लावलेली आहे. आपण बनवायला घेते मी, दाखवते तुम्हाला कसं बनवते. नाही शिजवत आहे. तर आपली रोटी झालेली आहे लाटून. जास्त या नाही करायची, पातळ नाही करायची, जाड ठेवा. एक अजून एक बनवतोय,
गप एकदम एकदम गप गप एकदम.
अशी लाटून घेऊ आपण.
ए बाबा ये ये ये.
ड्रॅगन फ्रूट पडलाय, ड्रॅगन फ्रूटचा तिल पडलाय काला काला. काला तेल पण लावला तर मस्त होती. माझ्याकडे व्हाईट अवेलेबल आहे तर मी व्हाईट लावलं. तर रोटी अशी चपातीसारखी पातळ नाही, थोडी जाडच ठेवायची म्हणजे मस्त. एक दाखवते तुम्हाला शिजवताना, बाकीच्या मी करते पटापट पटापट. हा दुसऱ्या साईडची पालटाची. त्याला जर बट्टर लावला तरी बट्टर रोटी पण होऊ शकते. मी आधीच बोललेलो तुम्हाला माझ्याकडे बट्टर नाही आहे. मग बट्टर रोटी आहे ना, लगेच पोट भरतोय. मला बट्टर रोटीचा प्रॉब्लेम आहे, तर मला साधी रोटीच आवडते. ते आता एक फुगत आहे तर आपण काय करायचं सांगू, रोटी बघा अशी भुजून घ्यायची. फुगत नाही रोट्या आपल्या, का काय माहिती, रोट्या फुगतच नसतात. जायचा येता फक्त उठून येताना. तर अशाच प्रकारे मी सगळ्या रोट्या बनवते ना, एकदा तुम्हाला दाखवते. तर आपल्या त्या सगळ्या रोट्या झाल्या. इकडे बघा कसली जळली रोटी, इकडे ही डेंजरस वाली.
लय डेंजरमध्ये करपलेली आहे ती. असं येते जरासं. गॅसची फ्लेम डेंजर असते. सगळ्या रोट्या रेडी झाल्या, सगळ्या रोट्या बनवून झालेल्या आहेत. त्याच्यावर ठेवू झाकण. आणि इथं मी कौशिकच्या बाप्पासाठी बनवली डिश रेडी केली टेस्ट करायसाठी त्यांना. आपण त्यांना घेऊन देऊया आणि कशी लागते ते विचारूया. इथं बघा टेस्टम
रोटी तर एक नंबर मस्त आहे की. चिकन टेस्ट करूया कसं झाला आहे.
टेस्ट करून सांगा.
एक नंबर झाला.
नक्की रेसिपी ट्राय करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.